अनिल दादा थोरे आणि सर्व मंचावर बसणारे उपस्थित असणारे सर्व सहकारी मार्गदर्शक आणि आज मुंबई ह्या ठिकाणाहून आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून प्रत्येक संघटनेचे, प्रत्येक मंडळाचे, प्रत्येक संस्थेचे मुख्य पदाधिकारी सर्व उपस्थित आहे. या सर्व पदाधिकारी आणि उपस्थित असणाऱ्या बंधू भगिनींना आणि ज्यांच्या नसा नसामध्ये होळकर घराण्याचा रक्त सळसळतंय अशा माझ्या मल्हार मावळ्यांना आणि अहिल्याच्या रणरागिणींना ह्या पी बी कोकरेचा प्रथमता मानाचा मल्हारी सलाम. बंधूंनो, खंत फक्त ह्याच गोष्टीची वाटते, ह्या महाराष्ट्राला स्वातंत्र्य मिळून 68 वर्ष होऊन गेली तरी धनगर समाज अजून मात्र स्वातंत्र्य मिळालेलं नाही. वारंवार धनगर समाजाच्या मुलाबाळांना रस्त्यावर उतरावं लागत आहे. हक्काच्या लढाईसाठी अनेक लाट्याकाट्या खाव्या लागत आहेत, अनेक कोर्ट कचेरीमध्ये जावं लागत आहे, अनेक मुलांवरती गुन्हे दाखल होत आहेत. आज ह्या ठिकाणी खरोखर आपण आपला निषेध व्यक्त करण्यासाठी आलोय. भाजपा सरकारने आदरणीय देवेंद्र फडणवीस आणि आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, आदरणीय हा शब्द का लावतोय? कारण त्या खुर्चीला तो मान आहे. पण ह्या खरोखर देवेंद्र फडणवीस यांनी देशाच्या पंतप्रधानांनी या धनगर समाजाला खरोखरच फसवायचं काम केलेलं आहे. कोपराला गुळ लावून ताटात बसायला आम्हाला लावलेला आहे. खरोखर या देवेंद्र फडणवीस आणि नरेंद्र मोदी साहेबांचा आणि आदरणीय भाजप या सरकाराचा आपल्याला पूर्ण निषेध करायचा आहे. बंधूंनो, आम्ही कुठची अंमलबजावणी या नवीन आम्हाला काहीतरी द्या म्हणून सांगत नाही, पण आम्हाला ज्या घटनेत दिलेलं आहे आणि घटनेत आमची तरतूद केलेली आहे त्या हक्कासाठी आम्हाला 68 वर्ष आज लढावं लागतंय. का लढावं लागतंय? प्रत्येक वेळेला आम्हाला मोर्चे का काढावे लागतात? प्रत्येक वेळेला आमच्या पोरांना का रस्त्यावर उतरावं लागतं? हे जर तुम्ही एकदा त्या भाजप सरकार यायच्या अगोदर जर तुम्ही आश्वासन दिलं होतं, आम्ही धनगरांनी स्वाभिमानाने आणि अभिमानाने दिलेल्या शब्दाचं पालन केलं, मग तुम्ही तुमच्या शब्दाचं पालन का नाही केलं? येणाऱ्या काळात जर तुम्ही खरोखरच जर पालन केलं नाही आणि धनगर समाजाला जर आरक्षण दिलं नाही तर येणाऱ्या सत्तेमध्ये तुम्ही कधीच बसू शकत नाही. आणि ह्या गोष्टीचा एक आपल्याला विचार केला पाहिजे, या गोष्टीचा एक आपल्याला विचार केला पाहिजे. जे इतके वर्ष सत्तेत असून सुद्धा आपल्याला देऊ शकले नाही, ते आज विरोधी जाग्यावरती आणि विरोधी बाकावरती बसलेले आहेत. ते का विरोधी बाकावरती बसवले आणि ते का बसले? त्यांना फक्त विरोधी बाकावरती ह्या धनगर समाजानेच बसवलेलं आहे आणि ते काम सर्व बांधवांनो तुम्ही केलेलं आहे.
ज्यावेळी मताची भीक जर तुम्ही मागू शकता आणि तुम्हाला भीक म्हणून मताची आम्ही तुमच्या झोळीत जर टाकायचं काम केलं तर आमच्याही काही भावना आहेत. आमच्या भावनाशी तुम्ही खेळू नका, आमच्या भावनाशी तुम्ही खेळू नका. आता माझा एक सामान्य कार्यकर्त्याचा तुम्हाला साकडा आहे. आज अनेक सत्तेत असणारे याच्या अगोदरच्या आज रस्त्यावर उतरतायत, डोक्यावर फेटे बांधतायत, खांद्यावर घोंगड्या घेतायत आणि धनगर समाजाला आरक्षण मिळायला पाहिजे हे आपलं मनोगत प्रत्येक ठिकाणी व्यक्त करतायत. माझी फक्त त्यांना एवढीच विनंती आहे, या अगोदर जर तुम्ही हेच मनोगत व्यक्त केलं असता आणि धनगर समाजासाठी 5% जरी तुम्ही योगदान दिलं असतं तर खरोखर आज तुम्हाला विरोधक बाकावरती बसायची वेळ आली नसती. पण चांगली बाब आहे, तुम्हाला एक धडा धनगरांनी हा शिकवला आणि भाजप सरकारने जर दिलेला शब्दाला जर लागायचं काम केलं नाही तर तुम्हालाही आम्ही धडा शिकवला. हे प्रत्येकाने ठाम निर्णय केला पाहिजे. मगाशी ज्यावेळी आज जिजामाता उद्यान ह्या ठिकाणी आम्हाला आमच्या पोराबाळांना त्या ठिकाणी गार्डन मध्ये त्या कोंडून ठेवण्यात आलं होतं. 2-3 मुलावरती तर मला वाटतं भाऊ लाटाकाट्या पण झाल्या, धक्काबुक्की पण झाली. मी पोलिसांची प्रथम इज्जत करतो, पोलिसांना मी दोष देण्याचं काम करत नाही, पण त्याच्यातल्या एका महिला अधिकारीने धनगर समाजाला तुच्छ शब्द वापरला. काय वापरला? अशा जर तुम्ही केला आणि अशी गडबड केली तर तुम्हाला आरक्षण कोण कुत्रा देईल काय? साहेब, आणि त्या महिला अधिकारीला मी ठणकावून सांगतो, येणारा 2019 साली या धनगर समाजाचा प्रथम विचार केला जाईल आणि आरक्षण हे आमच्या हक्काचं आम्ही मिळवल्याशिवाय गप्प बसणार नाही. किती तोंडी आली आणि किती जरी काय वादळ आली तरी ती हा धनगराला परतून लावायची ताकद आहे. एवढ्याच बोलतो आणि तुम्हा सर्वांना परत एकदा जय मल्हार बोलतो. धन्यवाद.
धन्यवाद कोकरे साहेब. नक्कीच हा जोश.